हॅलो.
हां, हॅलो.
हां, काय म्हणताय, काम आटपली?
हां, बोला बोला.
अनुभव शेअर करायचा वेळ आहे का?
हां हां. हो, आहे आहे, बोला ना.
बरं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा, नाव वगैरे सांगायचंय?
हां, सचिन मांजरेकर, खारघर.
हां हां हां.
हां, पण थोडंसं बरेच अनुभव आहेत, पण एक एक करून घेऊ आपण त्याच्यामध्ये थोडं कमी याच्यामध्ये.
सांगा ना दादा. हां हां. हां हां.
खरं तर मग मी स्वामी सेवेमध्ये कसं आलो?
हां हां.
हां, म्हणजे आमच्या गावामध्ये मी लहान होतो ना, तर आमच्या घरी गावामध्ये किराणाचं दुकान होतं.
हं, हं. हां हां.
तर त्या आत्या लहानपणापासून जे स्वामींचं चालू झालं, म्हणजे त्या स्वामींचं करायचं ना, तेव्हापासून मग स्वामी सेवेमध्ये आपलं स्वामींचं नाव घ्यायचं चालू झालं.
हां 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 हां. हां. हां हां हां.
आणि त्याच्यानंतर मग स्वामी सेवा काय हे माहिती नव्हतं, आपलं लोक करतात म्हणून स्वामींचं नाव घ्यायचं चालू होतं.
बरोबर. हां हां.
आणि लग्न वगैरे झाल्यानंतर मग नंतर मग स्वामी सेवा सोडली होती मी. म्हणजे हां, मग काय स्वामी सेवेमध्ये.
अच्छा. हां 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 हां.
पण एक दिवशी अचानक काय झालं, लॉकडाऊनच्या नंतर मनीषाताई बागुल,
हां. हां हां हां.
हां, या लोहगावला राहणारे पुण्यामध्ये, त्यांचा मी एक व्हिडिओ पाहिला की हां, त्यांनी एका महिन्यामध्ये 1000 काहीतरी जप केला किंवा 100 1000 काहीतरी जप केला असं त्यांनी सांगितलं.
हां. अच्छा. हां. अरे बापरे! हां.
हां, मग म्हटलं ना 1 लाख, 1000 नाही 1 लाख.
हं, हं.
मी म्हटलं हां, 1 लाख जप एका महिन्यामध्ये, आणि म्हटलं कसं काय केलं?
कसा काय?
मग मी त्यांना फोन केला, म्हटलं काय तुम्ही कसं काय केलं?
हां.
मग मला म्हणतात मी असं संकल्प केला आणि जप केला. मी म्हटलं अरे वा.
हं.
मग त्यानंतर मग मी मग माझ्या मनात असेल, मग ह्या जर एवढं करू शकतात तर आपण तर लहानपणापासून स्वामी सेवेमध्ये आहोत, मग आपल्याला पण करायला पाहिजे.
हां, हां.
हां, मग हे कसं दुसऱ्या जेव्हा करतो ना तेव्हा आपल्याला पण वाटतं की बाबा नाही, आपण मग कुठेतरी कमी पडतोय स्वामी सेवेमध्ये.
उत्साह येतो. खरंय, खरंय. हां.
ते त्यांच्या इथं मग काय झालं माहिती आहे का, त्यांच्या संपर्कामध्ये आमचं कसं कॉन्टॅक्ट फोनवरती व्हायला लागलं.
हं. हं, हं.
आणि पहिली गोष्ट त्या स्वामी सेवेमध्ये नव्हत्या, त्या 8 वर्ष बैठकीला जात होत्या.
अच्छा. ओह! हं, हं, हं.
हां, आणि त्यांच्या तिथे काय झालं माहिती आहे का, की एका घरामध्ये स्वामींनी प्रचिती दिली. तुम्हाला आपण पनवेलला झालं होतं बघा, उदी वगैरे निवानी पोथीमधून आपण अनुभव, मग तशाच पद्धतीचं त्यांच्या तिथे तसं ते पुण्यामध्ये घडलं.
हो, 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 हो.
आणि मग हां, मग त्या बरेच लोक तिकडे जात होती.
अच्छा. हं.
तर मग त्या बोलल्या की त्यांना पण लोक सांगत होती की अहो तुम्ही चला दर्शनाला वगैरे. त्या बोलता नाही हो, तुमचे स्वामी वेगळे आणि माझे स्वामी वेगळे, कारण ते बैठकी होते ना रघुवीर समर्थवाले.
हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
हां, मग त्यांना बोलले तुमचे स्वामी वेगळे आणि आमचे स्वामी वेगळे.
<chuckles> हां.
पण शेवटी कोणतरी बोललो त्यांना की चला म्हणून ताई, मग त्या गेल्या.
हां, हां,
आणि तिकडे गेल्यानंतर त्यांना जी स्वामींनी प्रचिती दिली की स्वामी बोलले तुम्ही माझं तुझं करताय, तो पण मीच आहे, समर्थ पण मीच आहे आणि स्वामी पण मीच आहे.
अच्छा. बरोबर. हां, हां, हां.
हो, कारण त्यांची तेवढी भक्ती होती ना पहिल्या, म्हणजे 8 वर्ष बैठकीला.
बरोबर.
कसं आहे ना ताई, कोणत्याही देवाची भक्ती करा ती पोचते स्वामींपर्यंतच.
पोहोचते अगदी कसं स्वामींपर्यंतच पोहोचते.
हा हा हा, तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा ती पोचते स्वामींपर्यंत.
बरोबर आहे. हां, खरं.
तर मग तिथे मग त्यांच्याकडे काय झालं, त्यांचं पहिलं असं मूर्त्यांचं दुकान वगैरे होतं.
हां, हां, हां.
तर त्यांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती माळ्यावरती होती, त्यांना माहिती नव्हती.
अरे बापरे! हां.
हो, आणि मग त्यांनी सांगितलं की तुझ्या घरी मूर्ती आहे ना, तू पूजेला लाव.
हं, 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 हं.
हां, मग स्वामींनी दृष्टांत दिला आणि सांगितलं त्यांना.
हां.
आणि मग त्यांनी ती मूर्ती पूजेला लावली.
अच्छा. हां, हां.
आणि पूजेला लावल्यानंतर मग त्या स्वामी तुम्हाला माहिती आहे, एकदा स्वामींनी एखाद्याला हातामध्ये घेतला आपल्या की स्वामी मग त्याचा हात सोडत नाही.
हो, हो. खरं आहे.
आणि मग त्यांना दिल्यानंतर मग त्यांच्या जी स्मरणिका होती ना, मागे पण आपल्याकडे एक अनुभव शेअर केला होता बघा, एका ताईंची मान हळते.
हं. हो, हो, हो.
हां, तर मी तेव्हा त्यांना पण पर्सनल मेसेज करून त्या ताईंना मी सांगितलं होतं की माल हळते म्हणजे काय, आता तर थोडंफार मला माहिती आहे तर मी सांगतो तुम्हाला ते.
हां. हां, हां, हां.
आणि मग ताई कसं म्हणजे त्या माळेवरती लोकांचे प्रश्न घ्यायला लागल्या.
हां, हां.
हां, म्हणजे एखाद्याची अडचण वगैरे काम होणार आहे की नाही होणार आहे, किंवा हो करू की नको करू असं.
ओह! अच्छा.
हां, आणि मग त्या माळेवरती आम्ही बराच त्यांचा ग्रुप पण तयार झाला होता. मग लोक प्रश्न वगैरे विचारायचे, मग ताई प्रत्येकाला त्याच्यातून त्यांचा मार्ग सांगायचा.
हं, हं.
जसं आता टिंगरे दादा अंजलीताई करतात ना तसं.
हो, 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 हो.
हां, मग त्या पण तशा करत होत्या.
हां.
आणि मग त्यांच्या संपर्कामध्ये आलो आणि मग त्याने पण मला ती जपमाळ दिली, ज्यांच्याकडून घेतली ओरिजिनल रुद्राक्षाची जपमाळ.
हं. अच्छा. हां. ओह!
हो, हां, आणि जपाचं कसं माहिती ताई, आपल्या एका ताईने अनुभव शेअर केला बघा, ते नुसत्या जप नामस्मरण करत होत्या, स्वामींनी त्यांना दर्शन दिलं.
हां. हां, हां. हो, हो.
तर आपण कसं आहे ना, साध्या माळेवरती जप करतो तो वेगळा आणि ओरिजिनल रुद्राक्षाच्या माळेवरती जप करतो ना त्याचं फळ 10 पटीने असतं.
हं. अच्छा.
हां, म्हणजे कसं असं तर आहे ना, आपण नुसतं नामस्मरण केलं तरी स्वामींपर्यंत पोचतं.
बरोबर.
पण कसं आहे माहिती आहे का, भक्तीमध्ये जसं म्हणजे माळेमध्ये पण वेगळे स्फटिकाची माळ येते, तुळशीची माळ येते, साधी माळ येते, असे वेगवेगळे.
हां. बरोबर. हां, हां.
मग जशा माळेचं जे हे आहे ना, म्हणजे प्रत्येक माळेचं तत्व किंवा सत्व वेगवेगळं आहे.
बरोबर. हां.
तर माळेमध्ये सगळ्यात उच्च कोटीची माळ म्हणजे रुद्राक्ष.
हो का?
हा, रुद्राक्ष माळ आणि ती सुद्धा ओरिजिनल. हा, आता बाजारात हां रुद्राक्षाच्या नावाने डुप्लिकेट सुद्धा बाजारात मिळतात.
अच्छा, अच्छा. बरोबर, बरोबर. हां.
हां, पण ही जी माळ मला आम्हाला जे आम्ही त्यांच्याकडून ज्या घेतल्या ना माळी, ह्या माळी ओरिजिनल.
हां, हां. ओह!
हो, म्हणजे ह्याच्यावरती कसं तुम्ही तुमचे स्वतःचे प्रश्न अडीअडचणी तुम्ही त्यांना विचारून तुम्ही जशी जशी आपली भक्ती वाढत जाते ना तशी माळ आपल्याकडे म्हणजे आपण पण आपल्या माळेवरती प्रश्न विचारू शकतो एवढं.
हां, हां, हां. अरे बापरे!
हो हो,
ओह!
हा, कारण का तेवढं आहे त्या माळेमध्ये
हं, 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 हं.
असं. आणि मग तो हा हो तेवढा आहे, पण ओरिजिनल माल.
बापरे! हं. हो, ओरिजिनल रुद्राक्ष पाहिजे.
आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये आल्यानंतर मग एक दिवशी काय झालं, आमच्या इथे खारघरमध्ये सुंदराबाईंना दिलेल्या चर्मपादुका,
हं. हं. अच्छा. हां, हां, हां.
हा हा एक दुसरा अनुभव सांगतो तुम्हाला.
हां.
तर त्या चर्मपादुकांचं आमच्या इथे खारघरला आलं, ते दर्शन झालं.
ओह!
हा, कारण काय सहजासहजी ते होत नाही.
बरोबर.
आणि हा आता अभिषेक दादांचा तो कार्यक्रम होता ना, स्वामी भक्तांचा मेळावा, तर तेव्हा त्यांनी दादरला जो कार्यक्रम झाला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, त्यांची जे आता जी चौथी पाचवी पिढी आहे, नातू पणतू जे आहेत ना, हा त्यांनी सांगितलं होतं की योग्य वेळ आल्यानंतर ह्या पादुकांचं योग्य भक्ताला दर्शन होईल, असं त्यांचं वाक्य आहे.
हां. हां, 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 हां. हो, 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 हो. अच्छा!
हो, असं त्यांचं वाक्य आहे.
हां, हां. हं.
आणि हे ते नंतर बोलले, पण मला दर्शन त्याच्या आधीच झालं होतं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हां.
हो. आणि त्याच्यानंतर मी मागे बघत आपल्याला फोन केला होता, मुंबईला 21 संतांच्या पादुकांचा दर्शन सोहळा होता
हां. हो, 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 हो.
आणि मी तुम्हाला फोन केला होता, म्हटलं मी इकडे आलोय म्हणून.
हां, बरोबर बोललेलात तुम्ही.
हा, तर त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी मला स्वामी सुत महाराजांनी जो पहिला मठ स्थापन केला चांदेवाडीमध्ये गिरगावला,
हां. हं. अच्छा. हां, हां, हां.
हा त्या मठाचं दर्शन झालं.
बापरे!
हो. आणि तिथे गंमत अशी झाली ना की मी तिकडे गेलो, ते सेवेकरांना बोललो की म्हटलं दादा मी फोटो काढू का, कारण का तो मुंबईमधला पहिला मठ आहे स्वामी सुद्धांनी स्थापन केलेला गिरगावला चांदेवाडीमध्ये.
बघ. हां. हं. गिरगावचा. हां, हां, हां.
हो हो. आणि मग त्यांना मी म्हटलं फोटो काढू का, ते मग स्वामींचे मी फोटो काढले.
हं.
आणि मग मला एक मोह झाला की ॲक्च्युली आपल्या याच्यावरती अनुभव शेअर करायचा होता तो मला त्यावेळेला.
हां. हां.
आता त्याला 2-3 महिने झाले, पण मी म्हटलं दर्शन घडलेलं तर लोकांना सांगणार कसं मी या मठात आलो ते, म्हणून मी तिकडे असा उभा राहून ना स्वामींचा फोटो घ्यायला गेलो स्वामींबरोबरती.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां. हां.
तर मग सेवेकरी मला ओरडले, हो असं करू नका तुम्ही, तुम्हाला स्वामींचे फोटो काढायला सांगितले, समोर उभे राहून फोटो काढू नका.
हं.
पण म्हणजे हा माझा तो हेतू नव्हता की मला म्हणजे बरोबर वाटतं आपण देवासमोर फोटो काढायचे, पण एक आवड म्हणून म्हणजे म्हटलं आपण एवढं काहीतरी हा आदर, हा भेट आपण घेतली असं.
हां, हां, हां. बरं. आदर, आदर. हां.
आणि ज्या मुलाला मी फोटो काढायला सांगितलं होतं ना, तर तो माणूस म्हणजे तो त्याने ठेवला फोन आणि मी ट्रेनमध्ये बसलो आणि मी आपलं ते गॅलरी बघायला लागलो.
हां. हं. हं. हां.
बघतो तर काय, माझा स्वामींबरोबर फोटो आला होता.
अय्या! हो का?
हो हो.
बघा.
त्याने तो कधी काढला, कसा काढला, माझ्याकडे मी पाठवतो तुम्हाला.
हां, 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 हां.
हां. आणि त्याच्यानंतर काय झालं, मी तिकडून मग त्या पादुका दर्शनासाठी निघालो, प्रभादेवीला उतरलो आणि तिकडे काय ना एक हिंदी भाषिक माणूस चालला होता.
हां, हां. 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 अच्छा. हां.
तर मी म्हटलं तुम्ही कुठे चाललात? तो बोलतो ये जो कार्यक्रम चल रहा है ना उधर मुझे जाना है.
हं.
मी म्हटलं आता हा कार्यक्रम तो मराठी माणसांचा होता ना, मग संतांच्या पादुका आणि म्हटलं हिंदी माणसाचं.
हां, हां, हां.
पण त्याला मी विचारलं आप क्यों जा रहे हो उधर, वो तो महाराष्ट्रीयन है, उधर महाराष्ट्रीयन लोगों का कार्यक्रम है.
हं. हां, हां, हां.
तर त्याने मला जे वाक्य बोललं ना ते तुम्हाला सांगतो.
हां.
ते मला काय बोलले माहिती आहे का, प्रोग्राम तो अच्छा ही है ना,
हं. हो.
हाँ तो अगर उधर कुछ जाएगा तो बुरा तो होने वाला नहीं है.
हां. किती छान.
हे जे वाक्य, हो, हे जे वाक्य ते बोलले ना मला, म्हटलं यार म्हणजे आपल्या मराठी लोकांना म्हणजे बरेच लोक तिथे पोहोचू शकले नाही, बऱ्याच लोकांना माहिती नाही ते कार्यक्रम, कारण का त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आले होते देवेंद्र फडणवीस.
हां. हां. अरे बापरे!
हो, मोठा कार्यक्रम आहे, मोठा कार्यक्रम आहे.
ओह! हं.
सगळे मंत्री वगैरे.
बापरे!
हां, 2 दिवस कार्यक्रम होता तो.
हां.
म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या दत्त संप्रदायाच्या संतांच्या 21 संतांच्या पादुकांचं दर्शन सोहळा होता तो.
हं.
2 दिवस होता, शनिवार रविवार असं.
ओह! अरे वाह! हं.
आणि मग ते कसं, आणि मग त्यांच्या बोलणं ज्याला झालं ना तर ते म्युझिक डायरेक्टर निघाले.
हां, हां.
हो, खूप मोठी हस्ती निघाली ती. मी आपलं त्यांना साधा माणूस समजत होतो, पण ते खूप मोठे माणूस आहे.
हां. हां.
त्यांनी मला फोटो वगैरे पाठवले त्यांचे. हो, म्हटलं ठीक आहे.
बापरे!
हो, आणि त्याच्या
किती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे मोठे-मोठे स्वामी सेवक आहे.
ते हा हो, म्हणून मी आता एक थोडंसं ते सगळं हेच काढलं, म्हटलं एक एक करून आपण एका ह्याच्यामध्ये सगळं घेऊ आणि बाकीच्या पुढचा वेळा वेगळं घेऊ.
बरोबर. हां.
आणि त्याच्यानंतर बघा पुण्यामध्ये आपला स्वामी भक्तांचा दर्शन सोहळा होता, मेळावा.
हां. हां, हां.
तिकडे माझी अंजलीताई आणि केलेदानांची भेट झाली त्या, हो, त्या कार्यक्रमाला.
हां. <chuckles> हां.
आणि बघा आपण नेहमी म्हणतो ना, तुम्ही स्वामी सेवेमध्ये तर स्वामी भक्तांना किंवा तुम्हाला जे सेवा करता येईल तेवढी करायला पाहिजे.
हं. बरोबर.
जे हां तुम्हाला जे करणं शक्य आहे, मी मागे पण बोलतो, तो करणं शक्य तेवढं आपल्याला करायला पाहिजे, जे आपल्याला करू शकतो.
करायला पाहिजे. खरं आहे.
आता आमच्या इथे बघा ना, खारघरमध्ये इस्कॉन मंदिर मागे ओपनिंग केलं मुख्य पंतप्रधानांनी.
हं. हो, हो, हो. बरोबर.
हरे कृष्णा ऐकलं असेल, बघितलं असेल.
हो, मग हो.
हो, केवढं मोठं, आणि खूप लोक बाहेरून बाहेरून लोक येतात, परदेशातून पण लोक येतात.
हां, हां.
हां, तर तिथला एक अनुभव तुम्हाला सांगतो. तर काय झालं, मी तिकडे जायची रिक्षावरती होतो आणि जवळजवळ 10-12 परदेशी नागरिक आले होते तिकडे.
हं. हं, हं, हं.
आणि खूप सुरुवातीचीच गर्दी होती आणि त्यांना सुद्धा ते आतमध्ये घेत होते, नियमाप्रमाणे एकाच गेटने सोडत होते.
बापरे! हं. हां, हां, हां.
पण मी तिथे असं बघितलं ना, की म्हटलं यार एवढे लांब परदेशी नागरिक दिसत आहेत. मग मी त्यांच्या जवळ गेलो, त्यांना म्हटलं तुम्हाला दर्शन करायचं का?
हां.
तर बोललं हो. पण म्हटलं या लाईनीत जर तुम्ही गेला तर 2-3 तास लागणार.
हां. हां.
मग गाईड्स असतात ना, महाराष्ट्रीयन असतात ना गाईड, तर त्यांच्याबरोबर एक मराठी माणूस होता.
हो, हो, हो.
मग मी त्यांच्याशी बोललो, म्हटलं का हो तुम्हाला दर्शन घ्यायचं?
हां.
तर बोलले हो.
हां, हां.
मग मी काय केलं माहिती आहे का, तिथे जे वॉचमॅन वगैरे होता त्यांच्याशी बोलणं केलं.
हं.
म्हटलं हो परदेशी नागरिक आलेले आहेत, आपल्या भारताचा एक मान सन्मान आहे, किंवा ते जर इथून परत गेले ना तर आपल्या महाराष्ट्राचं किंवा भारताचं नाव खराब होणार.
हां, हां. हां. बरोबर. हां, हां.
हां, कारण का त्या कसं आहे ना ताई, आपल्याकडे ज्याला परदेशी नागरिक येते किंवा त्याला आपण पाहुणा आला त्याचा आदर करणं गरजेचं आहे, दिलंच पाहिजे.
रिस्पेक्ट दिलाच पाहिजे. बरोबर. आपल्या घरी पाहुणा आहे.
हां, तर मग आता भरपूर रिक्षावाले होते, पण आपण त्या सेवेमध्ये असल्यामुळे ना आपण म्हटलं मी त्यांच्याशी बोलणं केलं आणि मग तिथल्या मग त्यांनी त्या वॉकी-टॉकीवरती, त्या वॉकी-टॉकी होती कारण का खूप सिक्युरिटी असते ती.
हां. अच्छा.
हां, मग त्यांनी त्यांच्या वरच्या असं असं 10-12 लोकं आहेत परदेशी नागरिक, तर त्यांना डायरेक्ट आतमध्ये घेऊन येतात.
हां, हां, हां. हां.
ते बोलले ठीक आहे. मग आम्ही एवढ्या गर्दीमध्ये आम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये गेलो दर्शनाला.
वाह! किती छान.
हो हो, त्यांचा पण फोटो आहे माझ्याकडे, मी पाठवतो तुम्हाला.
हां, हां. हं.
आणि मग छान सुंदर असं दर्शन झालं. खूप मस्त मंदिर आहे, कधी आलं तर या खारघरला.
नक्की, नक्की. हो दादा.
हो, त्याच्यानंतर
किती छान ना तुम्हाला असे आणि तुम्ही म्हणजे ना तुम्हाला कळलं म्हणजे तुम्ही जाता हे मोठं तुमचं मला त्या दिवशी खरंच कमाल वाटली. केंद्रे दादांनी ते पानाचा अनुभव शेअर केला आणि तुम्ही लगेच पोहोचले ना तिकडे.
हो हो
<chuckles>
हो हो. आता त्याच्यानंतर आहे ना ताई, पुण्याला आहे ना लक्ष्मी रोडला स्वामींचं घर आहे.
हं. अच्छा. हां.
हां, तर तिकडे म्हणजे त्यांनी पण अनुभव शेअर वगैरे केला.
हं.
म्हणजे आता बरेचसे लोक त्यांच्याकडे जातात मुंबईतून वगैरे, पण तिथे पण स्वामी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतात.
हं. ओह!
हो, बरेचसे लोक जातात त्यांच्याकडे. कारण का आणि त्यांच्याकडे कसं आहे माहिती आहे का, गुरुवारी फक्त संध्याकाळची आरती असते.
अच्छा.
संध्याकाळी 7च्या मला वाटतं कधी 5 ते 7 ह्या आरतीच्या वेळेला असते.
हं. हां, हां.
काय अडीअडचणी वगैरे असतील तर मी असंच एकदा पुण्याला गेलो होतो, तर त्यांना मी त्या घरात म्हणजे स्वामींच्या घर ह्या घराला सुद्धा भेट देऊन आलो.
हं. हां, हां. हां, हां.
आणि परवा मला केंद्रे दादांशी ज्यावेळेला माझं बोलणं झालं ना, दादा मला बोलले मी पण जाणार आहे तिकडे स्वामींच्या घरी भेट द्यायला असं.
हां, हां. हं. हं.
आणि त्याच्यानंतर परवा जसं तुम्ही बोललात आता की केंद्रे दादांनी तो योगायोगानं बघा, म्हणजे तुम्ही पण एक चांगलं कार्य करताय.
हां.
आता केंद्रे दादांनी तुमच्या चॅनलवर जो अनुभव शेअर करणं किती महत्त्वाचं आहे आणि तुम्ही तो प्रसारित केला, त्याच्यामुळे तुमचे पण मनापासून आभार.
महत्वाचं आहे.
आणि तुमच्या हां, कारण ते तुमच्यामुळे आम्हाला कळलं.
<chuckles> हो. <chuckles> ते स्वामींनीच मला कशी ती बुद्धी दिली.
हां, आणि जसं गुरुपौर्णिमा निमित्त केले तुम्हाला ते.
हो, खरं आहे.
हो, आणि जसं आम्हाला कळलं ना तसं आता माझा एक मित्र आहे पुण्याचा, तर तो आम्ही 2-4 महिन्यापासून आहे ना, तो बोलला अरे आम्हाला अक्कलकोटला जायचं, अक्कलकोटला जायचं.
हां. हां. हं.
आम्ही 2-4 वेळा निघालो, पण 2-4 वेळा ते कॅन्सल झालं. आणि त्या दिवशी सुद्धा आहे ना, मी रविवारी म्हणजे शनिवारी निघालो, बॅग भरली आणि मी त्यांना फोन केला, अरे म्हटलं मी निघालो.
हो.
तो बोलला अरे आज नको जाऊया, आपण उद्या जाऊया.
हां. हां, हां, हां.
अरे म्हटलं काय करायचं म्हटलं, म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता अडचण आहे तर जाऊ दे. कारण का मला असं वाटतं आम्ही जर शनिवारी निघालो असतो आणि रविवारी गेलो तर रविवारी खूप गर्दी राहिली असती, कदाचित आम्हाला त्या दिवशी पान मिळालं नसतं.
हं. हां.
अशी स्वामींची इच्छा होती.
हां. खरंच ना, मला तर इतकं कौतुक वाटलं.
हां हां.
तुमचं.
मग आम्ही सोमवारी, शनिवार रविवारी निघालो, सोमवारी गेलो, शांत सगळं होतं.
हं.
आणि तिथला योग तुम्हाला अनुभव सांगतो मी.
हं. हं.
आम्ही गेलो तिकडे आणि आम्ही ज्याला त्या समाधी मठा म्हणजे स्वामींच्या इथे गेलो वटवृक्षाजवळ, तर तिथे ना 3 पानं पडलेली होती.
हां. हं, हं. हो ना. हां. हं.
आता हे कोणाला माहिती नसल्यामुळे ती होती तिथे. आणि मी पटकन ओरडलो मित्राला, अरे म्हटलं बघ पान उचल उचल.
हां, हां, हां. हं.
तेवढ्यात आतून मुलगा आला, मला म्हणतो होय हो ते उचलायचं नाही.
हं. अरे बापरे!
म्हटलं मग तर मला हां, तर मला म्हणतं तुम्ही ट्रस्टींना विचारून या वगैरे. मी म्हटलं अरे म्हटलं ठीक आहे.
हां.
मग त्याने काय केलं, ती पानं उचलून आतमध्ये ठेवली आमच्या हातापासून लांब.
हां, हां, हां.
आणि मग मी ट्रस्टींना विचारायला गेलो, ते बोलले ठीक आहे, त्यांना सांगा द्यायला एक एक.
हं. हं.
मग तुम्ही म्हटलं तिथून तुम्ही खिडकीसमोरच आहे ती, त्यांचं ऑफिस आहे ते.
हां, हां.
तर ते बोलले तुम्ही त्यांना सांगा हात करून की द्यायला, तर देईल तो.
हं. <chuckles>
आणि मग त्याने आम्हाला दोघांना एक एक पान दिलं, माझ्या मित्राला आणि मला.
वाह, वाह, वाह!
आणि हो दिलं दिलं, स्वामींनी कृपा केली.
हं.
आणि आम्ही आली तिकडून दर्शन घेऊन.
हं.
मग आपल्याला कसं असतं ना, एक मिळालं ना तर अजून एक पाहिजे असतं.
हो. <laughs>
<laughs> तर मी म्हटलं आणि मग आणि काय झालं माहिती आहे का, माझ्या मित्राने मला काय सांगितलं, ज्याला म्हणतात तुम्ही ज्याला आतमध्ये विचारायला गेलात ना, तर माझ्या समोर वरून एक पान पडलं मित्राच्या.
हां. बापरे!
हो, जसं केंद्रदादांच्या मांडीवर ते पडलं तसं माझ्या मित्राच्या समोर पान ते त्याने खिशात ठेवलं.
हो, हो, हो.
मग मला असं वाटलं की माझ्या मित्राला 2 पानं मिळाली आणि मला एकच.
हं. <chuckles>
मग म्हटलं काय हे स्वामी, हे नाइंसाफी आहे.
हं.
मग ज्यावेळेला मी बाहेर आलो ना, तर मला या साईडला माहिती आहे का ते म्हणजे दिवा ते तेवत असतं बघा, हां नाही नाही वटवृक्षाखाली बघा तो तिथे एक छोटासा गाभारा आहे आणि तिथे ज्योत तेवत असते.
हं. समाधी मठ. हं. हां, हां. बरोबर.
तर तिकडे ज्यावेळेला आम्ही आलो ना, इकडून बाहेर पडल्यानंतर बघा तो मोठा फोटोवर लावलेला आहे, सभा मंडप आहे ना तो, तर तिकडे एक मला छोटंसं पान पडलेलं मिळालं.
हां, हां. हो, हो. हो, हो. ओह! बघा स्वामींनी तुमची इच्छा लगेच पूर्ण केली.
हो लगेच पूर्ण केली. अशी 2 पानं मला पण मिळाली आणि माझ्या मित्रालाही मिळाली.
हं. हां, बघा किती सुंदर अनुभव आहे दादा.
हो. आणि हो, आणि माझ्या आतापर्यंत घडलेल्या मठांची मी तुम्हाला दर्शन म्हणजे ज्या ज्या मठांमध्ये मला जाण्याचा योग आला तर त्या मठांची तुम्हाला मी नावं सांगतो आणि आपला अनुभव आपण थोडक्यात संपवूया.
हां, हां. हां, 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 हां.
तर अक्कलकोटला माझं पहिलं जाणं झालं.
हां.
पहिल्याच वेळेला अक्कलकोटला गेलो होतो तो पण एक अनुभव थोडा वेगळा आहे.
हां.
म्हणजे माझे ज्यावेळेला वडील वारले तेव्हा मी खूप टेन्शनमध्ये 2009-10ला
हं. अरे बापरे! हां, हां.
15 हो. आणि म्हणजे मला काही सुचतच नव्हतं. मी त्याला दादरला कामाला होतो आणि मग पहिली भेट पहिल्यांदा झालं मी अक्कलकोटला गेलो होतो.
हं.
तर मग मग कारण मी लहानपणापासून मला जसं बोललो की लहानपणापासून मी स्वामींचं करत होतो, स्वामी स्वामी, पण अक्कलकोटला जाण्याचा कधी योग आला नव्हता.
हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि माझं वय साधारण म्हणजे 15-20च्या आसपास होतं त्यावेळेला, आता माझं 40 आहे, म्हणजे आता 25 चालू आहे ना.
हां. बरोबर.
हां, तर मग मी म्हटलं स्वामी म्हटलं तर मला काही सुचत नाही, मी म्हटलं अक्कलकोटला येतो.
हां, हां.
आणि गेलो अक्कलकोटला, पहिल्याच वेळेला एकटाच गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि तिथे मी एक नारळ घेतला होता प्रसादाला.
हां. हं.
तर त्यांनी नारळ फोडला नाही, तो मला नारळ त्यांनी परत दिला.
हां. ओह!
आणि हो, आणि मग तो नारळ मी तसंच बहिणीकडे नेऊन ठेवला.
हां.
म्हटलं आता मी एकटाच होतो ना, फॅमिली नव्हती, तर मी बाहेर कामाला.
बरोबर.
मग तो बहिणी आणि मग तिने काय केलं, तो नारळ आहे ना संकष्टीच्या दिवशी तिने तो फोडायला घेतला.
हां. अच्छा. हां, हां, हां.
जसं ते सोलायला घेतलं ना, तसं त्याचं तोंड जे आहे ना ते मूषकासारखं, म्हणजे उंदराचं तोंड कसं असतं, हो, तसं त्याला अशी म्हणजे त्याचं तोंड, त्याचे डोळे असं ते दिसायला लागलं.
हं. बापरे! हां, हां, हां.
मग त्याने तो नारळ तसाच, हो, नारळ तो तसाच ठेवला.
अरे वाह! हां.
आणि मग त्यावेळेला ना केतकर काकू होत्या दादरला.
अच्छा. हां, हां.
तर अशी काही पूर्वीची जुनी माणसं होती जाणकार होती, बघायची, बघून सांगायची वगैरे, ज्योतिष वगैरे, किंवा त्यांना थोडंसं म्हणजे असं ज्ञान असणारे माणसं.
हां, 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 हां.
मग त्यांच्याकडे मी गेलो.
बरं.
मग ताईंना म्हटलं असं असं झालंय काकूंकडे, की काकू म्हटलं असं असं अक्कलकोटला मी बोलत होतो, असं असं नारळ आहे, त्याचं काय करू?
हं.
मग त्या मला बोलल्या ते गणपतीचं वाहन आहे मूषक, तर त्याला गुळ खोबरं घे, नारळ आणि गुळ खोबरं घेऊन त्याला समुद्रामध्ये विसर्जन कर.
हां, हां. हं. हां. अच्छा.
हा, कारण का तो उंदीर होता ना, गणपतीचं वाहन होतं, तर आपण त्याला कसं कापणार, कसं त्याला असं.
हं. बरोबर, बरोबर. अगदी, अगदी. बरोबर आहे.
हा, मग असं ज्यावेळेला घडतं आपल्या बाबतीत ना, तर असं कोणतरी आपल्याला सांगणार पाहिजे, नाहीतर मग कसं होतं मग, हो, मग नाही तर आपल्याकडून एखादी चूक होते.
किती सुंदर. खरंय, खरंय.
आणि मग पहिलं अक्कलकोट झालं आणि अक्कलकोटला तर 2-3 वेळा जाणं झालं आता स्वामींच्या कृपेने.
हं. हां.
दादरच्या मठात जाणं झालंय.
अरे वाह!
त्याच्यानंतर विलेपार्लेचा पण मठ सुंदर आहे, कधी गेला तर या तिकडे.
नक्की, नक्की दादा.
हा, पनवेलला एक मठ आहे, म्हणजे तिथेही जाणं झालं.
हं. हां.
आपलं गिरगावच्या मठात जाणं झालं, चेंबूरचा मठ पण आपण त्याला अनुभव शेअर केला.
हां, हां.
आणि इथं आमच्या इथं जुईनगरला पण एक मठ आहे, खूप सुंदर आहे.
हां.
आणि तुमच्या कल्याणपासून तुम्ही ज्याला MIDCतून ज्याला जाता म्हणजे पनवेलवरून, तर तुम्हाला तळोजा MIDC लागत असेल ना?
हां. हां, हां, हां. हो, हो.
हां, तळोजा MIDC जवळ ताई धोंडली म्हणून गाव आहे, धोंडली.
कोणतं?
धोंडली.
डोंडली. हां, हां.
हां, तिथे खूप निसर्गरम्य असं नदीच्या काठी मठ आहे, खूप सुंदर आहे.
हं, हं.
कधी तुम्ही ह्या रस्त्याने जर गेलात तर धोंडली या मठाला तुम्ही भेट नक्की देऊन जावा.
हां. नक्की, नक्की.
आणि डोंबिवलीच्या मठाची पण भेट झालेली आहे.
हां.
घाटकोपरला एक मठ आहे पंतनगरला, तिकडे पण जाणं झालं.
हां, हां, हां.
पण तो जो मठ आहे एकदम छोटासा आहे, पण त्याच्या ज्या भिंती आहेत ना, ह्या जमीन आणि भिंत हे शेणाने सारवली जाते.
हां. अरे बापरे!
हो, तो म्हणजे छोटासा मठ आहे एकदम, जसा आपला रूम कसा असतो तसा, पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला एकदम गावाला आल्यासारखं फील होईल एकदम, म्हणजे घरच्यासारखं.
हां, हां. अरे वाह!
हो, खूप छोटासा मठ आहे पण खूप घाटकोपरचा.
हां. अरे वाह!
आणि शेवटचा आता म्हणजे मठ म्हणजे आपला गावखडी मठ, माझे सद्गुरू दास दिगंबर स्वामी.
हां, हां. हां, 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 हां.
हो, आता म्हणजे आता गुरु मिळाले आणि म्हणतात ना, भगवंत आणि गुरु वेगळा नसतो.
त्यांचे पण अनुभव शेअर करा हां दादा.
आणि तिथून हो, नक्की नक्की आपण, हो नक्की नक्की करू.
हळू-हळू. हां, हां.
खूप छान. जर कोणाला कोणाच्या प्रापंचिक अडचणी वगैरे असतील तर तिकडे दर पौर्णिमेला सद्गुरू असतात, तिकडे आपल्या प्रश्नांची उत्तर येतात.
हं. हो.
किती तुमच्या म्हणजे ज्या प्रापंचिक अडचणी अडी अडचणी असतील, रत्नागिरीपासून जर साधारण 35-40 25-30 किलोमीटर आहे ते गावखडी.
हां. हां, कुठलं गाव आहे ते?
हां, रत्नागिरीला आपण उतरलं ना ताई ते रेल्वे स्टेशनला, तर तिथून पावस मार्गे जाणाऱ्या, राजापूर मार्गे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत पावस हां, तर गावखडी म्हणून गाव लागतं.
हां. हां. हं. अच्छा. हां. अच्छा. हां, हां, हां.
हां, गावखडी पावसच्या पुढे.
अच्छा.
म्हणजे कंडक्टरला सांगितलं ना, हायवेला तिथे रोडला उतरलं ना की तिथून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
हं.
तिथे कोणाला विचारलं मठ कुठे आहे ना, कोणी सांगेल.
अच्छा. हां, हां, हां.
हां, स्वामींचा मठ कुठे आहे तर कोणी सांगेल. खूप सुंदर आहे तिकडे, सद्गुरू असतात तिकडे, खूप छान मार्गदर्शन वगैरे करतात.
अच्छा. हां. हां.
हां,
नाही बरं झालं सांगितलं दादा, कारण ना प्रत्येकाला काही ना काही असतातच प्रॉब्लेम.
हो, त्यांचं इथे आपलं आहे ना, मुंबईला जर त्यांना भेटणं शक्य नाही, तिकडे जाणं शक्य नसेल ना, तर दर महिन्याच्या पहिल्या रविवारी
हं. हं.
दादर येथील मठ आहे ना आपला, दादरचा मठ, DL Vadde रोडला तिथेच विठ्ठल मंदिर आहे, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे.
हां. हं, हं.
तर त्या मंदिरामध्ये धामसेवा चालते.
अच्छा. हां. अच्छा. हां, हां.
हां, मग संध्याकाळी 4:30, 4 ते 6 वाजेपर्यंत असते.
हां.
तर कधी कधी सद्गुरू ते त्या धामसेवेला पण उपस्थित असतात.
हं.
पण ज्या भक्तांना गावखडीला जायचं आहे किंवा स्वामींच्या म्हणजे सद्गुरूंच्या ते त्यांना भेटायचं आहे, म्हणजे त्यांना गावाला जाणं शक्य नाही आहे, तर त्यांनी मुंबई येथील धामसेवेला येऊन तिथे त्यांची नोंदणी वगैरे करून ते सांगू शकतात की बाबा आम्हाला सद्गुरूंना भेटायचं आहे किंवा कधी भेटतील कसं काय, तर त्यांना तिथे पूर्ण माहिती मिळत जाईल.
हं. हं. बरं. हां. हं. अच्छा.
हो,
खूप छान सांगितलं हो दादा तुम्ही हे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आणि मला ते फोटो पाठवा हां दादा.
मी पाठवतो.
हं.
आणि पुढच्या वेळेला आपल्याला आहे ना, आपण जे जे म्हणजे तुम्हाला बोललो ना, संजय वेंगुर्लेकर वगैरे, शेखर साने वगैरे, बाकीची मंडळी जी भेटले ते त्यांच्याबद्दल आपण पुढच्या अनुभव वगैरे आपण शेअर करू.
हां. हो, हो. नक्की, नक्की दादा. खूप छान वाटलं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी शेअर करते हं.
तर तुम्हाला पण शुभेच्छा आणि अभिनंदन, कारण का तुम्ही कार्य करताय म्हणून ते लोकांपर्यंत पोहोचतंय.
<chuckles> ते
आणि मी सगळ्यांना सांगेन की असं की ताईंचा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा त्याच्यावरती. का पण कसं माहिती आहे का, आपण ज्याला कमेंट करतो ना, तर कमेंट वाचून लोकांना कळतं की म्हणजे लोकांना अनुभव कळतात.
हं. हां.
कमेंट खूप महत्त्वाचे आहेत चॅनलसाठी आपल्या.
बरं.
आणि लोकांपर्यंत आपलं कार्य जे आहे हे अविरत आपल्याला चालू ठेवायचं आहे.
हं. हं.
लोकांना स्वामी सेवेमध्ये आणायचं आहेत. आणि जे आलेले आहेत, बरेचसे भक्त असे होतात ते डगमगतात.
हां. हां.
मी स्वामी भक्तांना सांगेन, कितीही मोठा प्रसंग आला तरी स्वामींची साथ सोडू नका.
बरोबर.
आम्ही सुद्धा त्याच्यातून गेलेलो आहोत किंवा इवन आणि जातही आहोत.
हां.
ज्या ज्या वेळेला आपल्याला अडचण येते त्यावेळेला आपण जर 11 माळी करत असाल तर त्यावेळेला आपण 108 माळी करा, स्वामींचं नामस्मरण वाढवा, पण तुम्ही इकडे तिकडे कुठेही जाऊ नका.
हां. अगदी बरोबर.
फक्त स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या नेहमी पाठीशी राहतात आणि आहेत आणि असणारच आहेत.
हां. बरोबर. अगदी, अगदी.
हां, कारण त्यामुळे कितीही मोठ्या अडचणी आल्या तरी भक्तांनी स्वामींची साथ सोड.
किती छान सांगितलं दादा.
कारण त्या माणूस ज्याला मेटाकुटीला येतो ना तेव्हा मग नको स्वामी, आणि मग तिथे मग आपली परीक्षा असते कधी जर, आणि त्या परीक्षेमध्ये आपण ना नापास होतो मग.
हां. अगदी, अगदी.
त्याच्यामुळे बऱ्याच जणांना की आपल्याला ज्या वेळेला आपल्याला स्वामी देत नाही ना त्यावेळेला असं समजायचं स्वामी आपल्यासाठी काहीतरी वेगळं देणार आहेत.
वेगळं देणार आहेत.
आणि याच्यापेक्षा आणि ज्या वेळेला आपल्याकडनं, माझा मी स्वतःचा अनुभव सांगतो, ज्या वेळेला तुमच्या हातातलं ज्या वेळेला काढून घेतलं जातं, नशिबातलं काढून घेतलं, तेव्हा एक निश्चित ठेवायचं की स्वामी मला याच्यापेक्षाही चांगलं देणार आहेत.
<unintelligible> देणार आहेत. कसं बोलले.
हां हां.
खूप सुंदर सांगितलं दादा.
आणि जोपर्यंत तुम्ही हातातलं सोडत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वामी नवीन काही देणार नाही. तर त्यांना जे द्यायचंय, त्याच्यामुळे आपण काय करतो, हात जसं लहान मुलाच्या हातातलं चॉकलेट वढल्यानंतर ते कसं रडायला लागतं, तसं आपलं होतं.
अगदी. हं. हं. बरोबर. <chuckles>
मग आपण म्हणतो ना रे स्वामी माझं हे सगळं गेलं, आता मी करू काय? शांत राहायचं, स्वामींचं नामस्मरण वाढवायचं, स्वामी त्याच्यापेक्षा आपल्याला चांगलं देणारे असतात.
हां. अगदी.
स्वामींचं नियोजन हे वेगळं आहे, ते आपल्या बुद्धीच्या पलीकडे आहे.
वेगळं आहे. खरंय, खरंय. खूप छान दादा.
हो. श्री स्वामी समर्थ.
<unintelligible> श्री स्वामी समर्थ.